हॅलो, नमस्ते. कसा आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, आपण आयुष्यात खूप दुःख फेस करतो. हां, कशामुळे हे ह्याच्याबद्दल आज मी बोलणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःला स्वतःवर विश्वास नाही, सेल्फ बिलीफ नाही. मग आपण बिलीफ कशी ठेवतो? आपल्याला एक गोष्ट माहीत आहे. एकदा हत्तीचं एक छोटं पिल्लू होतं. ते बेबी एलिफंटला का नाही एका साधे छोट्या दोरीनं बांधून ठेवायचे. तर हत्ती तो हत्ती मोठा होत गेला तरी त्या दोरीनं त्याला बांधायचे, पण तो काही सोडून घेत नव्हतं. त्याला आता एवढी शक्ती आलेली होती, त्यानं प्रयत्न केला की लगेच एक मिनिटात ती दोरी तोडून तो गेला असता, पण तो जात नाही. का? त्याचे मनात लहान असताना त्याला त्या दोरीनं बांधल्या वेळा त्यानं खूप प्रयत्न केले होते, त्याला काही जाता आलं नाही. तेव्हा तो छोटा होता, त्याच्या अंगात शक्ती कमी होती, त्यामुळे त्याला वाटते नाही मी जाऊ शकत नाही. आपलं पण असंच झालेलं आहे. आपल्याला वाटते नाही आपल्याला शक्य नाही आहे, मला तर येणारच नाही, मला तर नाही बाबा. एवढे काय ह्याला भर घालतात काही शाळेतनं शिक्षक, तुमचे रिलेटिव्स. शिक्षक बघा ते ठराविक केलेलं असतं, हां हा हुशार, हा करू शकले, तुला जमणार नाही आहे, तुला कुठलं जमायला. त्यामुळे ते मुलाला वाटते नाही मला जमणारच नाही, मला तर येणारच नाही आहे, मी बुद्धूच आहे, मी ढ आहे, असं त्याचे मनात घट्ट होऊन बसलेलं असते. त्यामुळे तर हत्ती कसा ती छोटी दोरीसुद्धा तोडायचा प्रयत्न करत नाही, असं आपले मनात बसलेल्या दोऱ्या आपण तोडायला तयार होत नाहीत. का? समोरच्याला तीन वेळा वाचला की येते, मला दहा वेळा वाचल्या वेळा येईल ना, करून बघतो मी. काय एवढा हा प्रयत्न आपण करत नाही. आपल्याला वाटते नाही मला जमणार नाही, मी बुद्धू आहे, तो हुशार आहे, त्याला जमेल. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, प्रॅक्टिस आपण कमी पडतो. कित्येक वेळा शाळेतनं पण शिक्षक म्हणतात, ए तू दगड आहेस, तुला काही येणार नाहीये. अहो दगडावर हं?
पाणी सतत पडत असलं ते दगडाला सुद्धा पाझर फुटू शकतो. तुम्ही ऐकले ना ही म्हण? सतत म्हणजे सतत तुम्ही प्रॅक्टिस करत राहिला तर, सतत कंटिन्युअस, ते तुम्हालाही जमणार नाही, येणार नाही असं बिलकुल होणार नाही. आणि तुम्हाला एकदा थोडं यायला लागलं की तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाईल, मग तुम्ही आणि पुढे करत जाल. फक्त काय पाहिजे? पहिलं आत्मविश्वास पाहिजे आणि दुसरं सतत प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. आता तुम्हाला एक मी साधं उदाहरण सांगते. एकदा काय झालं, घोडेवर घोडेसवार चाललेला होता आणि थोड्या वेळानं त्याला झोप लागली, तरी घोडा पुढे पुढे चाललेला होता. मला सांगा मग, is rider riding the horse or horse rides the rider? कोण आहे? पहिल्यांदा रायडर तो बसला आणि घोड्याला पुढे जायला सांगितला, घोडा चालायला लागला, पुढे जायला लागला. पुढे घोड्यावर बसलेला झोप लागली तरी घोडा चालू होता. म्हणजे काय झालं इथे पुढे? घोडा ते सवाऱ्याला घेऊन जातो. म्हणजे तुम्ही एकदा अभ्यास चालू केलात, एकदा शिकायला लागलात, एकदा काम चालू केलात की पुढे तर कामच तुम्हाला पुढे पुढे नेत जाते. त्यामुळे आपण दुःखी व्हायचं का? मला हे येत नाही, अमुकेला येते, मला जमणार नाही असं म्हणायचं का? असं आहे का? जगात कुठेही नाही, कुठल्याही माणसाला ह्याला अमुक येणार नाही, त्याला अमुक येणार नाही, हा शहाणा हा मूर्ख असं काहीही नाही. ते येणारा माणूस काय करत असतो? त्याला विश्वास असतो स्वतःवर, हो मी तर करू शकतो, मी अभ्यास करू शकतो, तो प्रयत्न करतो. तो तर काम असू देत, अभ्यास असू देत, काही परत परत प्रॅक्टिस करत असतो, म्हणून तो पुढे जात असतो. आणि पुढे मी म्हटल्यासारखं नंतर काय होतंय, in the beginning rider rides the horse, पण पुढे हॉर्स राईड्स the rider. तुम्ही आधी अभ्यास करत जाता, प्रॅक्टिस करत जाता, पुढे तुम्हाला ती सवय बनलेली असते. तुमचा अभ्यासच तुम्हाला आणि आणि पुढे नेत जातो. आपल्याला बरेच वेळेला मी सांगितल्यासारखं समाजातली माणसं, शिक्षक असतील, शाळा असतील, काही काही शाळासुद्धा मुलांचा मात्र करतात ना, टू बी फ्रँक इनफ. हां, मला शाळेबद्दल खूप गौरव आहे, रिस्पेक्ट आहे, पण काही मुलांना काय झालेलं असते त्यांना समजून घेतलं जात नाही आहे. एक म्हणजे आपल्याकडे संख्या खूप मोठी असते, त्यामुळे हुशार मुलं करणारे मुलांकडे शिक्षक लक्ष देतात ना, येणारी मुलं मागे बसतात कागद फाडत, काय तर त्यांचं त्यांचं चाललेलं असते, त्यामुळे ती सुधारत नाहीत. त्या मुलांनासुद्धा एकदा तुम्ही जवळ घेतलात, समजून घेतलात, सांगितलात की ती सुद्धा सुधारतात. जगात असं कोणी माणूस नाही ह्याला येत नाही काही असं नाही, प्रत्येकाला येत असते. फक्त काय, कुठे आपण कमी पडतो, प्रॅक्टिस करत नाहीये किंवा स्वतःवर आपल्याला विश्वास नाही, त्याच्यामुळे आपण मागे पडत जातो. आणि मागे एकदा पडत गेल्यावर काय होते, तुम्हाला वाटतं हेच खरं आहे, हां हेच खरं आहे असं वाटत जाते तुमच्या मनाला, तर नक्की होऊन जाते. मनाला नक्की होते म्हणजे काय, आणि आपल्याला माहीत आहे आपल्याला शरीराला काही रोग झाला की आपण डॉक्टरकडे जातो, औषध घेऊन येतो. मनाला काही झालं की लगेच जातो का? नाही जात, बिलकुल नाही जात. आणि मेन म्हणजे तुम्हाला मी सांगितले कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड म्हणते, तुम्हाला शिक्षक म्हणाले ते बुद्धू आहे, तुला काही येणार नाही, तुला काही तर जमणार नाही. तुम्ही हे सबकॉन्शियस माइंडला सांगता, सबकॉन्शियस माइंड आहे तसं घेऊन टाकते, त्याला काही हे बरोबर आहे का हे चुकलेलं आहे हे काही कळत नाही. तर तुम्ही सांगितले गत तर घेते आणि एक्झिक्यूट करत जाते. त्यामुळे आपण आपले मनाला कायम सांगत राहायला पाहिजे, हो तू करू शकतोस, तुला येते. प्रत्येक गोष्ट का नाही आपले मनावर अवलंबून असते. कित्येक वेळेला आपण म्हणतो मनाला कळे ना मला काय करू, असं म्हणतो का नाही? मनाला मनाला मला अजूनही काय तर काय करायचं तर समजे ना.
इथे अशा वेळी आपण पॉझिटिव्हली विचार करायचा आणि मनाला सांगायचं, yes you can do it, start it now. आणि इमिडिएटली चालू करायचं. उद्यापासून करतो, परवापासून करतो नाही, प्रेझेंटमध्ये जगायचं कायम. आणि तुम्हाला एखाद वेळेस कॉन्सन्ट्रेशन करता आलं नाही, मागचं लक्षात येते, पुढचं काही विचार, अशा वेळी काहीतरी मेडिटेशन करा, योगा करा, काहीतरी कॉन्सन्ट्रेशन करायचं वाढवा. आपोआप मग तुम्हाला जमायला लागते. मग तुम्ही म्हणाल, कित्येक वेळा आपल्याकडे पण घडते बघा, लहान असताना मुलं अगदी तेवढी हुशार नसतात, पण मोठी झाल्यावर ती खूप मोठी बनतात. त्या लहानपणी वाटलं नव्हतं हा मुलगा एवढा पोचेल असं वाटते का? तो त्याचं सेल्फ बिलीफ वाढवतो, त्याचं हार्डवर्क करायचं वाढवतो आणि करत जातो. एकदा तुम्हाला पुढे यश मिळत जाते तसं तुमचं कॉन्फिडेंट वा कॉन्फिडन्स वाढत जाते आणि तुम्ही पुढे पुढे जात असता. त्यामुळे आपण कोणी मागे राहायची गरज नाही. आयुष्यात दुःखी राहायची गरज नाही. दुःख आणि आनंद आपल्या हातात आहे, आपणच ते जवळ घेत असतो. तुम्हाला दुःख हवं असला तर तुम्ही दुःख घेता, तुम्हाला आनंद हवा असला तर आनंद घेता. आपल्याकडे कित्येक वेळा आनंदात असला तरी लोकांना दुःख बरं वाटते. It is wrong but हे बघा, आपल्यात एक म्हण आहे, खूप हसलात तर काय म्हणतात घरचे, खूप हसू नकोस मग रडशील. का म्हणायचं? हसत असू देत की तो आनंदी राहू देत ना. म्हणजे आपण होऊन ते नको ते दुःखाला आमंत्रण देतो. असं करायचं नाही. आपलं सुख तरी दुःख तरी सर्व काही आपले हातात आहे. अच्छा, have a good day.